हिच्यावर तुम्ही बसा, काही होत नाही, बिंदास बसा, शेळी वाकणार सुद्धा नाही, तुम्हाला घेऊन जाईल.
मरायची ना बसल्यावर
अजिबात मग काय शरीर असतं, एका माणसाची शेळी उचलायची ही त्याला फ्री मध्ये उचलायची, डोक्यावर घेऊन जायची, एक रुपया द्यायचा नाही. कोणत्याही व्यवसायाची लाज नसते. आपण शेतकऱ्याच्या लेकराचं आपण शेतीच करायला होतो. वेगळं काही करत नाही.
किती वजन असेल बरं तिचं?
हिचं वजन आहे कमीत कमी पंच्याहत्तर किलो.
पंच्याहत्तर किलो.
पंच्याहत्तर किलो. पाय पाय मांडून घ्या, तुम्हाला जनावरांनी पाय दिले नाही वाटलं ते तुमचं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ पाहतो. आज आपण आहोत खोकरमोहा गाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणी. माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला जवळपास लहान मोठ्या पंचेचाळीस ते पन्नास काटेवाडी जातीच्या शेळ्या दिसतात. जे शेतकरी आहेत सध्या जर बघितलं तुम्ही शेळी पालन या व्यवसायाकडे वळत आहेत. बरेचसे तरुण पण याकडे मुख्य व्यवसाय म्हणून पाहतात. तर पाहूया हे काटेवाडी जे शेळी पालन आहे, आपण एका शेतामध्ये आहोत, कशा पद्धतीने हे शेळी पालन चालतं सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ज्यांना शेळी पालन करायचे किंवा जे शेळी पालन करत आहेत अशा युवकांपर्यंत पोहोचा. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मामा, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. आपला प्रथम परिचय सांगा.
नमस्कार दुधाभैया, मी ज्ञानदेव भीमराव मिसाळ, खोकरमोहा गाव, शिरूर कासार तालुका, जिल्हा बीड.
बर.
मी गेल्या तीन वर्षापासून गावरान शेळी गोट फार्म करत होतो, कारण सुशीत बेकार होतो, काय करावं काय करावं, मग शेतीवर आधारित शेळीचं चालू केलं.
हम्म हम्म हम्म.
पण गावरान शेळीमध्ये पाहिजे असा नफा मिळत नव्हता.
हा.
मग मला काठेवाडी शेळीची माहिती मिळाली, मग मी ते चालू केलं.
बर. हम्म.
आणि काठेवाडी शेळीचे वैशिष्ट्य आहे की शेळी शांत आहे, शेळी मोठी आहे, होणारं पिल्लू मोठं आहे, वजनदार आहे.
हम्म. बर.
त्यामुळे मित्रांनी याच्याकडे वळलं पाहिजे. बिटलपेक्षा बिटल अठरा महिन्यात एकदाच येतं आणि ही शेळी आपल्या गावरान शेळीवने दोनदा वर्षामध्ये झोप देते, पिल्लू मोठं होतं.
हम्म. हम्म.
विशेष करून दूध व्यवसाय सुद्धा याच्यावर तुम्ही करू शकता. आता ही माझ्या हाताची बिटलची शेळी आहे, हिला अजून व्यायला पंधरा दिवस बाकी आहे. ही तिची काजबीज बघा, हे गरिबीची म्हैस आहे.
पहा शेतकरी मित्रांनो, कास बघा तिची पूर्ण दाखवा कास.
कास बघा पूर्ण.
हे बघा कास कशा पद्धतीने पूर्णपणे कासाचं स्वरूप आहे. सांगा काय बोलत होते?
तर ही शेळी दूध पिल्लाला पाजून दिवसागणित तुम्हाला तीन लिटर दूध खात्रीने मी काढून देतो. आज माझ्याकडे या, मी तुम्हाला तुमच्या समोर पिल्ला समोर दूध पाजून दूध काढून देतो दोन टायमाचं तीन लिटर दूध. माझ्याकडे डेअरी पण आहे, मी डेअरीला पण दूध घालतो.
बर, तीन लिटर दूध निघतं एका शेळीपासून?
एका शेळीचं.
बर, आता सध्या आपल्याकडे सगळ्या शेळ्या किती बरं?
आता माझ्याकडे सगळ्या काठेवर गावरान सोड तर काठेवाडीच्या सध्या पस्तीस ते चाळीस नग आहे.
हा, आणि गावरान किती?
आणि गावरान माझ्याकडे आता वीस नग, मी गावरान कमी करीत चाललोय आता, जसं जवळ येतील तशा त्या कमी करून आहे.
बर.
हे चरायची मोकळी, हिला बंदिस्तच ठेवा असं काही नाही.
हम्म हम्म.
तुमचं जसं नियोजन असेल त्यामध्ये तुम्ही करू शकता. आपल्या वातावरणात पूर्ण सूट होणारी, आपल्याकडे आल्यानंतर ती गाभण सुद्धा राहिलेली. आपण हा सगळा प्रयोग करूनच त्याच्यामध्ये उतरलो. आणि आपण, मी काय व्यापारी नाहीये, पण माझी परत इच्छा झाली की माझ्यासारख्या मित्रांनी दोन जणांनी याच्यात पडावं, म्हणून मी भावनगर चाळीसगाव मार्केटच्या रेटने तुम्हाला इथे शेळ्या देतो.
म्हणजे तुम्ही आता हे जे शेळ्या समजा आणल्यात तर ह्याचं सेल पण करता तुम्ही?
हा, मी सेल पण करतो शेतकऱ्यांसाठी आणि जाग्यावर पण.
फक्त शेतकऱ्यांसाठी?
मी बाजारा बिजाराला जात नाही, बाजारात शेळी माझी नसती, घरी येऊनच शेळ्या जातात.
बर.
मी आता तीन महिन्यापासून हे चालू केले. आज आता बांग बाहेर बांगरला दोन तीन शेळ्या गेल्या, त्या मामानी माझ्याकडून घेतल्या.
हम्म हम्म.
ते माझे जे मित्र आहेत यांनी शेळ्या केल्या गाव हा गावातल्या.
म्हणजे गावातल्याच गावातल्याच बर.
हा, दगडवाडीला चार गेल्या परवा दिवशी.
हम्म हम्म.
हा, म्हणजे आमच्या राजुरीच्या बाजूला एक गाव आहे मुर्शदपूर, तिथं चार गेल्या.
हा हा. हम्म हम्म.
अशा हे न्यायले शेतकरी आता एक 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 एक. आणि हे चांगला व्यवसाय, शेतीला जोड जोड व्यवसाय, आणि याच्यातून तोटा होत नाही.
बर मामा, एक महत्वाचा विषय आहे. आता तुम्ही सांगितलं तुमचा सुरुवातीला कोणता व्यवसाय होता की तुमच्या कसं लक्षात आलं बरं हे आपण शेळ्या करायच्या, शेळ्यामध्ये बेनिफिट आहे?
सुरुवातीला मी एक हॉटेल चालवत होतो, पण ते हॉटेलचं मला ते योग्य वाटलं नाही की दारू वगैरे असं विकणं हे ते मी ते करत होतो, पण ते माझी मला हे झालं नाही म्हणून मी ते सोडून दिलं.
हा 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 हा
शेती करत होतो, पण शेतीमध्ये परवडना.
हा
मग काय करावं म्हणून मग मी जलशा गाई तयार केल्या अगोदर, त्याच्यापासून डेअरी चालू केली, ती माझी आजही चालू आहे.
हा हा हा
पण गाईचं खुराक, आपल्याकडे वातावरण, चारा याचा खूप ताळमेळ बसेना, म्हणून मी तो हा कारण आपल्याकडे पाणी कधी पाणी असतं तर हे नसतं, चारा विरा त्याच्यावर खर्च जास्त आहे, मेहनत जास्त आहे.
हा हा म्हणजे गायपालन चांगलं आहे पण तुम्हाला समजा ते गोष्टी ऍडजस्ट नाही झाल्या. हम्म हम्म.
मग मी ते लॉकडाऊन मध्ये मी उगाच चार पाच शेळ्या घेतल्या, त्या थोड्या सांभाळल्या, त्यातून मला थोडं बरं वाटलं.
हा. हम्म.
गावरान शेळी घेतली होती, पण नंतर मग ते दोन वर्ष केलं, लक्षात आलं की गावरान शेळी पाहिजे तसं बेनिफिट देत नाही, कारण पिल्लू चांगलं किती आपण जपलं तर मोठं पिल्लू होत नाही, किंवा ते विक्रीला तितक्या महिन्या दिवसात येत नाही.
हम्म हा. हा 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 हा
म्हणून लोक म्हणले बिटल बिटल. मी बिटलचा थोडंसं फक्त बाहेरून अभ्यास केला, मी स्वतः बिटल घेतलं नाही, पण बिटल ही वर्षात येत नाही, मग त्यामुळे तोही फायदा होत नाही.
हम्म हम्म.
आणि बिटल सरासरी एक पिल्लू देतं, जास्त करून सत्तर टक्के शेळी एकच पिल्लू देते बिटलचं, तर त्यामुळे तेही आपल्याला परवडत नाही, कारण अठरा महिने सांभाळायची, ते करायची एकच पिल्लू.
हम्म हम्म. हा, बिटलचं एकच. हा.
भाऊ तुम्हाला ती एकच शेळी दाखवली आता, म्हणजे ती काही निवडून नाही दाखवली.
हम्म हम्म.
याच्यातली कोणती शेळी पहा, हे एवढ्या ज्या शेळ्या दिसतात हे बघा, हे दुसऱ्या झोपातली शेळी, अजून तिला एक महिना टाइम आहे.
हा हा हा
तिची काज पहा, तिची शिंगडी पहा, तिचा कलर, तिची चमक.
हा
नाद करायचा नाही, फक्त कष्ट करण्याची तयारी ठेवा, तुम्हाला बेनिफिट शंभर टक्के मिळणार.
हम्म
हे आहे एक अशा कितीतरी शेळ्या. हे बघा आता हे चार दिवसावर येणारी पाट आहे. हे बघा आता यायला झालेली पाट आहे ही. हिची कास बघा, हे बघा, हे गरिबीच्या म्हशी आहेत, म्हशी दोन्ही धंदे करू शकता तुम्ही याच्यामध्ये. सगळं हे करण्यापेक्षा ह्या व्यवसायात तरुणांनी जास्तीत जास्त उतरायला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी याच्याकडे लक्ष, कारण शेती पिकत नाही म्हणून आता हे करणार नाही, आपण लढलं पाहिजे.
बरं, सगळं तुम्ही सांगताय बरोबर आहे, पण आता तुमच्याकडे एवढ्या मोठ्या पन्नास शेळ्या आहेत, एक जर शेळी सांभाळायचं म्हणलं तर समजा शेतकऱ्यांची परेशानी, तर तुमच्याकडे ह्यांना खाद्याचं नियोजन कसं आहे?
आता माझ्याकडे खाद्य ज्या दिवशी मला काम असतं त्या दिवशी मी बंदिस्त ठेवतो.
बर
त्याच्यासाठी आपला जो शेतातला चारा आहे, मग कडबा असेल, तुरीचं भुसकट असेल, हे जे आपल्याकडे अवेलेबल आहे त्यासाठी तुम्हाला विकत आणायची काही गरज नाही. फक्त ते व्यवस्थित ठेवा, त्याची जपणूक व्यवस्थित करा, ते भिजणार नाही, हे नाही, याच्यावर ह्यातनं भागतंय. तुम्हाला विकत काही आणायचं नाही याच्यामध्ये, कारण आपल्याकडे शेती आहे, चारा उपलब्ध आहे, तुम्ही मका चारू शकता, मुरघास करू शकता.
हम्म हम्म हम्म
जर तुम्हाला त्याच्यात अजून डेव्हलपमेंट करायची असेल तर भरपूर रस्ते आहेत त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. हम्म हम्म
आणि मी तर ज्या दिवशी काम नाही त्या दिवशी बिंदास फिरवतो पूर्ण मोकळ्या रानामध्ये. हे फिरणारी शेळी काही होत नाही आपल्या पूर्ण ह्याच्यात, कोणी ही लंगडत नाही, बिंगडत नाही, खराब होत नाही.
बर
जितकी फिरल तितकी चांगली राहते उलट, कारण ही जंगलची भावनगरची, ही जंगलातली शेळी आहे.
बर हम्म बर. आता हे जे शेळ्या आहेत, तुम्ही सुरुवातीला किती शेळ्या खरेदी केल्या त्या का डायरेक्ट एवढ्या आणल्या?
मी सुरुवातीला पाचच केल्या आणल्या होत्या, त्याच्यात दोन गाभण आणल्या, दोन पारड्या म्हणजे पारख्या झालेल्या आणल्या, कारण ती म्हणली लय खूप दूध देते, तर ते खरोखर पाच पाच लिटर दूध काढून एक लागवडीची आणली.
हा,
ती आपल्याकडे आल्यावर लागली, ती विली, आणि त्यानंतर मग मी वाढलं की आपल्याकडे सेट होते की आपल्याला भीती असते आपल्या वातावरणात सेट होते का नाही होते का, काही शेतकरी बंधूला तो प्रश्न असतो. पण मी तो प्रयोग केला, जी शेळी सेट होणार नाही किंवा गाभण तुमच्याकडे राहणार नाही, मी घेतो वापस आणि ती हे करून तुम्हाला दाखवतो.
हम्म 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 हम्म
हे बघा, ही ही वेलेली, हिला आता दोन बोकडं झालेत. ही शेळी सध्या अडीच लिटर दूध डेअरीवर चालू आहे. हे बघा भावनगर आहे पूर्ण, तिची हाईट बघा, हो अडीच लिटर दोन बोकडं पा पिऊन, पिल्लांना पाजून.
अडीच लिटर दूध ते पिल्लांना हा,
ही बी वेलेली आहे, हिलाही दोन बोकडं झालेत. म्हणजे सरासरी हे दोन ते तीन पिल्ले देतात. एखाद्या शेळीला एखादं पिल्लू होतं बी, तो काही हे नाही, पण बीटलपेक्षा हे चांगलं आहे, याच्यामध्ये तुम्हाला रिस्क नाहीये. हे बघा, हे हे शेळी मी पहिल्या पाच मध्ये आणली होती पाठ म्हणून, सुरुवातीला एक पाठ म्हणून आणली होती, बाबा आपल्याकडे काय होती का, मग ती आपल्याकडे आल्यावर आपल्या वेळी लावली.
म्हणजे सुरुवातीची. बर
हे बा हिचे दात सुद्धा दाखवतो, त्यावेळेस दात केला नव्हता, आता शेळी दाताला लागली. शेळी तीन वेतापर्यंत वाढ होती. आज ही पहिला रू दोन महिन्याची लागलेली पाठ आहे माझ्याकडे. ही केवढी होईल याचा विचार करा तुम्ही.
हम्म आणि सुरुवातीला किती महिन्याची आणली होती?
काहीच नव्हती, फक्त पाठ म्हणून आणली होती, गा गाभण राहील म्हणून, आणि ती राहिली बी आपल्याकडे आल्यावर एक महिन्यानंतर.
हम्म हम्म बर.
म्हणजे ही ट्रायल म्हणून केलेलं आहे, म्हणजे प्रयोग करूनच याच्यात उतरलेलो आहे. आणि असं हे करावं मी पाहिजे त्या. आणि तुम्हाला चाळीसगाव जे नांदगाव नाव वगैरे म्हणतात त्या रेटमध्ये तुम्हाला इथे शेळी उपलब्ध होईल. एक हजार रुपयाचा फरक पडेल फक्त त्यांच्या रेटमध्ये आणि आपल्या रेटमध्ये.
म्हणजे तुम्ही आता हे जे शेळ्या आणलेत आहेत पन्नास, तर हे तुमच्याकडे पन्नास मधल्या किती विक्रीला आहेत?
हा, माझ्याकडे पन्नास म्हणजे जे येईल ते ते तुमच्या हाताने शेळी काढायची.
म्हणजे समजा आपल्याकडे जे शेतकरी आहेत आणि पशुपालक जी आवडेल ती शेळी.
हो, त्यांना जी आवडेल ती शेळी त्यांनी काढायची.
बर
असं काहीच नाही की ही विकायची नाही ती ठेवायची, असं काही नाही,
बर. आता ह्याला लसीकरण वगैरे केलेलं आहे का?
काहीच नाही. मी आता याच्यामध्ये सध्या यांना लसीकरण नाही. आता चार महिन्यामध्ये त्यांना काही नाही, काही दुखापत नाही, कोणत्या शेळीचं काही नाही. हा, काही प्रॉब्लेम कसा असतो, सर्दी झाली हे झाली तर ते आपल्या साध्याचे गोळ्या असतात त्या जरी चारल्या तरी होतात आणि ते मेडिकलवर उपलब्ध होते.
हा हा.
मग ते आपल्या गावरानलाही होतो तोच प्रॉब्लेम.
बरं, आता ह्याला लसीकरण देणं महत्वाचं वाटत नाही का तुम्हाला?
हा, जाता जसे आपल्याकडे वातावरणानुसार रोग येतात ना त्यावेळेस तुम्ही लसीकरण केलंच पाहिजे.
हा हा
मग ते गावरान असू द्या, काठेवाडी असू द्या, कोणतेही असू द्या, कारण त्याच्यामुळे पशु चांगला राहील, फायदा तुमचा चांगला होईल.
हा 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 हा
तर ते वेळेची वेळेला लसीकरण हे तर कंपल्सरी केलंच पाहिजे, कारण तुम्हाला व्यवसाय करायचा तर त्या लहान सहान गोष्टी ह्या केल्याच पाहिजेत आणि त्या करायच्या.
हा हा बर.
आणि याच्यात हे सगळं मिळतं तुम्हाला, म्हणजे पाहिजे ते किंवा कोणतं औषध द्यायचं, काय द्यायचं.
हा
आता पिल्लू झालं, दूध जास्त झालं, आपण काय करतो, पिल्लू बोकडं झाले की दूध जास्त पाजतो, दूध जास्त पाजतो, तर त्यांना आपलं जिपला क्राईक वॉटर जे आपण बाळाला पाजतो ते पाच मिली द्या.
हा बर. हा
ज्या दिवशी जन्मले त्या दिवशी सकाळी पाच मिली, संध्याकाळी पाच मिली द्या. कडू शांत झोपून राहील, त्याचं वजन आपोआप वाढेल, कडू मोठं होईल. ह्या साध्या गोष्टी हे मी शिकलो याच्यातून. ही साधी गोष्ट आहे, कुणाच्या लक्षात आली का? जिपला क्राईक वॉटर कुणी पाजलं का काढायला?
हा हा.
साधं आहे, ते पंचावन्न रुपयाला मिळते एक बॉटल, पंधरा दिवस जाते.
बर, ह्यांना खुराक वगैरे काही पेंट काय?
ते आपल्या हिशोबाने तुम्हाला ज्या चांगलीच क्वालिटी तयार करायची असेल, तुमचा खर्च करायचा असेल तर ते, पण ज्या ज्या जे जशी तुमची परिस्थिती असेल त्याप्रमाणे करा. खुराक द्यावाच असं काही नाही, खुराक दिला तर ते चांगलंच आहे ना.
हा हा हा.
माणसाने खुराक खाल्ला तर माणूस चांगलाच होणार आहे.
बरोबर आहे.
तसंच आहे ते. हे बा, ही शेळी अजून दोन दीड महिना टाइम आहे तिला यायला. हत्ती हत्ती घोडा, याच्यावर माणूस बसून गेला तरी काही होणार नाही.
शेळी अशी पटांगणाला घ्या बरं जरा,
अडीच महिना अडीच महिना टाइम अजून यायला. ही डबल हड्डी शेळी इतकी मजबूत आहे, अडीच महिना टाइम अजून हिला यायला व्हायला. आजच अशी, उद्या काय होईल तर बघा तुम्ही. हिच्यावर तुम्ही बसा, काही होत नाही, बिंदास बसा. शेळी वाकरणार सुद्धा नाही, तुम्हाला घेऊन जाईल अजिबात.
मरायची ना बसल्यावर.
मग कारण शरीर असतं, एका माणसाने शेळी उचलायची ही त्याला फ्री मध्ये उचलायची, डोक्यावर घेऊन जायची, एक रुपया द्यायचा नाही.
किती वजन असेल बरं तिचं?
हिचं वजन आहे कमीत कमी पंच्याहत्तर किलो, पंच्याहत्तर किलो.
पंच्याहत्तर किलो.
पाय पाय मांडून घ्या, तुम्हाला जनावरांनी पाय दिले नाही वाटलं तिथून पुढे.
बर, ही शेळी एक अंदाजे किती मध्ये विकू शकते बरं?
आता ही जर शेळी ज्यावेळेस ही कासाला येईल त्यावेळेस पस्तीस हजाराच्या खाली मिळणार नाही.
कासाला येईन त्यावेळेस.
कासाला येईल त्यावेळेस, आज जरी नाही वाटली तर आजही तिला सत्तावीस हजारचं गिरायक मागणी मी देत नाही.
बर
कारण मला ती तेवढ्याला पडलेली बी नाही.
बरं, ही वजनावर देतात का नगावर?
नाही नाही, मी नगावर देतो शेतकऱ्याला. आपण वजना हे शेतकऱ्यांनी शेतीला जोडधंदा केलाच पाहिजे. मग आपण दुसरं तर करू शकत नाही, कॉम्पिटिशन सगळ्याच व्यवसायामध्ये झालेलं आहे.
हा
दुकानदारी करणं तो शेतकऱ्याच्या मुलाला एवढं सोपं नाही.
हा.
मग आपल्याकडे शेती उपलब्ध आहे, चारा उपलब्ध आहे, मग शेतीवर आधारित उद्योग करावा म्हणून माझ्या डोक्यात ही आयडिया आली आणि मी हे चालू केलं.
आता बऱ्याच लोकांचं मत आहे की शेळी पालनावर आजार आहे, तिथं शेळी पालन करायचं जर म्हणलं बऱ्याचशा अडचणीत चाऱ्याचा प्रश्न आहे, त्याबद्दल काय सांगतात?
नाही नाही, आता मी चार वर्षापासून करतोय.
हा
मी कोणत्याही आजाराला घ्या, हा उली तेली एक अर्धा आजार तर माणसालाही होत असतो, तो आपल्याला आपण करू शकतो. डॉक्टर अवेलेबल आहेत.
हा.
साध्या गोष्टी हे नाही काय ते कोंबडी पालन सारखं नाही की आलं मेल्या फेकून द्यायला, असं काही होत नाही. आणि ज्या दिवशी तुम्हाला नाही पाहिजे तुमचे दहा रुपये उभा राहतात ना, तुम्हाला गिऱ्हाईक घरी येते, तुम्हाला बाजारात जायची गरज नाही. तुम्ही शेळी विकायची म्हणलं तर रोज तुमच्या शेडवर व्यापारी येतात, हे द्यायचं का ते द्यायचं का ते द्यायचं का, बरंच विचारतात.
हा हा हा
त्यामुळे ती रिस्क नाहीच ना याच्यामध्ये.
बर.
आणि तुम्ही घेतलं तेवढ्याला इथं जाते, मग तोटा तर तुमचा होणार नाही. दुकान जर तुमचं नाही चाललं मोडायचं म्हणलं तर तुम्ही पूर्ण डब्यात जाणार.
आणि हे बंद करायचं म्हणलं तर?
हे बंद करायचं म्हणलं तर तुमचे जेवढे पैसे घातले तेवढे तर तुम्हाला कधी मिळणारच आहे, नफा नाही मिळाला तर.
बरोबर.
आणि सांभाळायचं याच्यातच नफा आहे. अहो साधं गणित आहे, एक पंचवीस तीस हजार रुपयाची शेळी घेतली, तिने दोन पिल्लं दिले तर तीन महिन्यामध्ये बारा हजाराला धरा, दहा हजारांना धरलं तर वीस हजार व्हायला लागली, दहा हजारात शेळी राहिली.
हम्म हम्म.
परत ती एक वर्षामध्ये दुसरी येते, म्हणजे एका शेळीचे चाळीस हजार ते पन्नास हजार उत्पन्न होतं सरासरी, कमीत कमी सांगायला बरं का, एका शेळीचं पन्नास हजार तर सहज होतात हो एका वर्षामध्ये.
एका शेळीचं किती म्हणले? किती? पन्नास हजार. बरं, तुमच्याकडे आता पन्नास आहे तर मग
हा, मग मी आता हे चालू केलं तर माझ्याकडे पहिल्यापासून तर माझे पन्नास आज आहेत माझ्याकडे, कारण मी आता वाढवले.
हा हा
पहिले माझ्याकडे दहापासूनच मी पाच आणल्या, नंतर हे केल्या, वाढत वाढत माझं वर्षाखाली तीन साडेतीन चार लाख रुपये मला राहतात. आता मी काटे हा निव्वळ नफा.
म्हणजे निव्वळ नफा.
आणि आता मी काटेवाडी शिरू तर माझा व्यवसाय वाढणार आहे. आता मी मग त्याच्यात मी थोडा गोठा करणं, दावणी करणं हे चालू केलं आता थोडं थोडं. मी पहिलं माझ्याकडे काही नव्हतं.
बरं, ह्यांच्यासाठी निवारा वगैरे कसा केलाय मग आता?
निवारा आपला साधा गोठा आहे, जो पहिला गायांचा गोठा होता त्याला त्याच्यातच निवारा केला. विशेष खर्च केला नाही, विशेष खर्च करूही नका. याच्यासाठी विशेष शेड करा आणि ते करा असलं काही करायची गरज नाही. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे, हा जाळी बिळी जे कुत्रं मांजर यापासून संरक्षण होणे त्यासाठी साधी जाळी वापरा. पोलला खर्च करायच्या अगोदर आपल्याकडे शेतातले लाकडं तोडा, त्याचे पोल तयार करा.
हम्म.
आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की आता धंदा आपला व्यवस्थित सेटल झाला, त्यावेळेस तुम्ही त्याच्यात काय तुम्हाला वाटेल तसं आधुनिकता करू शकता ना.
बरं, आता तुमच्याकडे काटेवाडी जातीच्या शेळ्या आहेत, यामध्ये जो नर आहे, जो बोकड, तो कुठल्या जातीचा आपल्याकडे?
तो का सध्या आपला बिटल क्रॉसचा आहे, पण आता आपण तो आणणार आहे, कारण नराला
बिटल. हम्म हम्म. म्हणजे ह्यामध्ये आता कोणता आहे सध्या
तो तिकडे
ते दाखवा एकदा, कोणत्या जातीचा आहे काय आपल्या लक्षात आलं पाहिजे.
आणि तो साधा आपल्या पहिल्या गावरांसाठी तयार केला, त्यासाठी काही विशेष अजून बनवला नाही, आणला नाही. पण आता मी ऑर्डर दिलेली, कारण तिकडून असं ऑर्डर होत होते, आपल्यासारखं असं तिथं अवेलेबल मिळत नाही बिटलचं.
कोणता दिला आता तुम्ही?
हा हे दिला काठेवाडी भावनगरचा जंगलचा. म्हणजे ह्या ज्या आपल्या शेळ्या आहेत याचाच आपल्याला आला पाहिजे.
काटेवाडी. हा. हम्म, हम्म,
आणि ही शेळी डबल हड्डी आहे, शेळी मजबूत आहे, मोठी आहे, त्यामुळे वजन वाढतं.
हम्म. हम्म. हम्म.
वजन वाढ म्हणजे तुमचे पैसे वाढतात.
बर, आता ह्याला होणारं जे बकरा आसन किंवा जी पाट आसन तर मिनिमम किती महिन्यामध्ये किती दिवसामध्ये विक्रीला आहे?
आपल्या शेळी मिनिमम तुम्हाला जर केलं तर साय- चांगलं झोप तुम्ही ठेवलं, त्याच्यावर लक्ष चांगलं दिलं तर तीन ते साडेतीन महिन्यामध्ये विक्री होती. सरासरी दहा बारा हजार, दहाच्या पुढूनच जातं.
दहा हजार.
सरासरी दहा हजाराच्या पुढूनच बकरं जातं तीन ते साडेतीन महिन्याचं. तर मग तुम्ही ते ठेवण्यावर आहे. आता तुम्ही चार महिने ठेवले, त्याला व्यवस्थित दूध नाही केलं, त्याची काळजी नाही घेतली तर ते काय जाणार नाही.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यात जर तुम्ही तितकं केलं तर ते पंधरा सोळाला बी जातं.
हम्म,
आणि मी ते विकलेली आ, तसे पंधरा सोळाला एक बोकड.
हम्म, हम्म. पंधरा सोळाला. किती महिन्याचं?
चार महिने ते साडेतीन महिने.
चार महिने ते साडेतीन महिने.
साडेतीन महिने. त्यासाठी ब्रोटॉन म्हणून लिव्हर टॉनिक मिळतं, म्हणजे ते स्टेप आहेत, ते तुम्हाला आपोआप व्हिडिओच्या मार्फतूनही मिळतील.
हा.
ते एक द्यायचं त्यांच्या वेळेच्या वेळेस. हे स- आणि हे सगळे शंभर पन्नास रुपयाच्या वस्तू आहेत, याला काही लय हजारो रुपये लागत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता जिपलाचा मी सांगितलं चोपन्न रुपयाला बॉटल मिळते, पंधरा दिवस जातील, पंधरा दिवसानंतर पावायची गरज नाही खायला लागल्यानंतर.
हा हा हा.
फक्त एक महिन्याचं क-
पहा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं त्यांच्या शेळ्या कापसाच्या शेतामध्ये चरताना दिसत आहेत आणि शेळ्या चारत चारत आपण त्यांची माहिती पाहतोय, कशा पद्धतीने त्यांनी शेळी पालन सुरुवात केली, कशा त्यांना अडचणी वगैरे आल्या. तर बरं मामा, आता तुमच्याकडे एवढ्या मोठ्या शेळ्या आहेत हा, आता तुम्ही सांगितलं गावरांमध्ये सुरुवातीला करत होतात काटेवाडी.
हम्म. हा,
बरं काटेवाडीच का बरं? आता बिटल आहे, शिरोही भरपूर जात तिथं.
तोतापरी आहे, जाती खूप आहेत.
हा
तोतापरीमध्ये बी वजन वाढत नाही, शेळी मोठी नाहीये.
हा
करडांचं वजन जरी झालं तर शेळी मनावाशी मोठी होत नाही तोतापरीमध्ये.
हा हा.
बिटलचं जे म्हणलं तर मी तुम्हाला पहिल्याच्या ह्याच्यात सांगितलं, कारण मला चालू करताना काही म्हणले बाबा बिटल खूप आहे, कारण त्यावेळेस बिटलचं हे होत.
हा हा.
पण आज तुम्ही कुठे पहा महाराष्ट्रामध्ये नाही कुठे जा, सगळे काठेवाडीसाठी का करतात तर कारण कोण लोकांना फायदा दिसला. ही शेळी मोठी आहे, लवकर येते, लवकर गाभण राहते, रोगराई नाही.
हा.
बिटलला तुम्ही असं ह्या शेतात चारू शकत नाही, त्याला बंदिस्तच ठेवा लागणार. आणि बिटलच्या मार्केट बोकडला हे आपले खाजगी जे ग्रामीण भागातले व्यापारी आहेत, त्याला रेट लावत नाहीत. ते फक्त बिटलचा रेट कोणाला जातो, जो नर ज्याला फायद्यासाठी न्यायचा आहे तेच पैसे लावतात, व्यापारी पैसे लावत नाहीत तुमच्या बिटलच्या कार्डाला.
हम्म हम्म
जेवढे बिटलवाले त्यांच्या फार्मवर जाऊन त्यांना विचार आहे की नाही हा प्रॉब्लेम म्हणून. तसं याचं तसं नाही, हे गावरांमध्येच मोडतं.
हम्म हम्म.
आज तुम्ही बघताय फक्त हे क्रॉस मध्ये याचं एकच गोष्ट आहे, काठेवाडीला हे येतच. हे जे गळ्याला आपण तुम्ही म्हणतो की चार कान आहे, पण हे काठेवाडी जातीचं वैशिष्ट्य आहे की प्रत्येक शेळीला हे असे गळ्याला असे दोन कानं आल्यासारखे होते आपण जे म्हणतो.
काय काय वैशिष्ट्य आहे?
म्हणजे काटेवाडीचं वैशिष्ट्य आहे का?
वैशिष्ट्य तर ह्या जातीचं, यांची शिंगडी बघा, हे हरणावणी सगळं पूर्ण जंगलचं आहे हे.
म्हणजे काळी पूर्ण आहे व्यवस्थित धरा.
काळविटावरनी पूर्ण हे त्यातले ते छोट्या शेंगाच्या बघ छोट्या शेंगाच्या बघून आणले. काळविटावणी एक एक हाताच्या शिंग राहते त्यांना पिळेदार.
हा बरं, त्यांनी काय मारण्याचा ह्याचा त्रास वगैरे?
हो, नाही नाही, ह्या शेळी मारतच नाही. तर पहिली गोष्ट आपल्या गावरान शेळ्यांना मारणार, गावरान शेळ्या मारणार यांना.
पकडा पकडा.
ही शेळी इतकी शांत आहे ना, चरायला सुद्धा कुठे गेला तर तुम्हाला नुसतं बसून राहायचं काम आहे.
बरं, मेन ओळख काय म्हणली तिची? मेन ओळख प्रत्येक शेळीला असतं का बरं ते?
हे प्रत्येक शेळीला येणार, प्रत्येक शेळीला येणार.
प्रत्येक शेळीला. बरं, ते दोन खालचे जे कानाच्या खाली तसं ना जर नसलं तर काटेवाडी नाही म्हणायचं.
नाही ते तर आता मग ते त्या कानाच्या खाली नाही याचा अर्थ त्या पिल्लाला जर पिल्लही तशी नाही झाले सांगायचं क्रॉस बोकड लागले, हे साधी गोष्ट होती.
हा हा हा
ते तर त्याचे वैशिष्ट्य गुणधर्म ते येणारच आहे त्याच्यामध्ये. पण सरासरी काटेवाडीचे असं त्याचे कान लांब असतात.
बरोबर.
याची दुसरं वैशिष्ट्य हे सगळ्या केस कापलेल्या शेळ्या आहेत.
हा हा
आपण मेंढीची जशी काप कातरणी करतो तशी वर्षातून दोन वर्षातून कातरणी करावं लागते, कारण त्या वातावरणातली ती शेळी तिथं तसं होतं.
हा बरं, इथं कातरायची गरज नाही
आता हे सध्या पूर्ण कापून आणलेल्या शेळ्या आहेत आपण, कारण आपल्याला ते जमायचं नाही म्हणून आपण कातरलेली शेळी आणतो.
पूर्ण.
केसांची शेळी आणत नाही, कारण फिरायचे असतात, त्याच्यात लांडगे वगैरे सगळे गुंततात.
बरं, या शेळ्या कधी आणल्या तुम्ही? आता ह्यामध्ये काही शेळ्या नवीन कलर वगैरे रिबीन वगैरे बांधलेली दिसतीये.
हा, हे एक रात्री गाडी उतरलेली.
रात्री?
हा, पिकअप मध्ये सतराच बसतात, पंधरा पण खरे तर मोकळ्या तेरा चौदा शेळ्या आणावं लांबून आणायच्या असतात तुम्हाला, बाहेरून जर आणायचे असले तर, कारण गाभण शेळी जर आणायची ती जर पडली तुडली ती जर गाभडली तर तो तोटा होणार, म्हणून मोकळ्या मोकळ्या आणायचं.
हा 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 हा
दोन रुपये गेले त्या दोन रुपयाकडे कधी बघायचं नाही.
हा हा हा
हा, तर ते सतराचा मी ट्रिप करतो.
हा
त्या सतराच्या ट्रिप मध्ये हे रात्री आणलेल्या शेळ्या आहेत बघा, हे रिबीन बांधलेली. हे
पकडा ती इकडची एक शेळी मोठी. पहा शेतकरी मित्रांनो, ह्यांनी ज्या शेळ्या आणलेल्या त्या शेतकऱ्याने इथं जर बघितलं तुम्ही दोन पिल्ले आणि आणल्याच्या नंतर कालच आणलेल्या आहेत आणि लगेच आपल्या वातावरणामध्ये सट.
आता ही शेळी दिसायला छोटी आहे, पण दोन पिल्ल दिलीत. हा, लगेच लगेच काल रात्री अकराला आलो उतरली गाडी आणि सकाळपासून सहा गेल्यात.
हा, म्हणजे लगेच विकल्या,
हो बाहेर. आणि त्यातले दोन आता ते फक्त त्यांनी गाडी नव्हती आणि ते म्हणजे आम्ही गाडीवर घेऊन जातो, तर शेळी गाडीवर नेण्याची नसती. गाभण शेळी तर गाडीवर मोटरसायकलवर नेऊ नका म्हणलं, दोन रुपये जाऊ द्या, उद्या रिक्षा आणून घेऊन जा.
म्हणजे एवढी सेवा आहे.
बाबासाहेब बागर म्हणून आहेत ते दोघ जण आहेत, त्यांनी शेळी मला विसारा देऊन गेला, ते असेच पत्ता पत्ता काढीत आलते इथं, आणि इथं इथंच व्यवहार झाला शेतातच.
हा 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 म्हणजे शेतातच व्यवहार.
हा, कारण मी काय जागेवर नसतो, मी सकाळी दहाला शेळ्या सोडतो पाच वाजेपर्यंत.
हा बर
हे रस्ता आहे माझ्याकडे. ज्या दिवशी मला शेतात काम असेल त्या दिवशी बंदिस्त ठेवतो.
बर आता शेतामध्ये तुम्ही म्हणतात शेतामध्ये, बरं शेती सोडून हे परवडतं का बरं?
शंभर टक्के. तुमच्या दहा एकर बागायतीला जर उसाला नाही मागे टाकलं तर मला माझं नाव ज्ञानदेव मिसाळ ठेवू नका तुम्ही, कारण माझा स्वतःचा अनुभव आहे, मला लोकांचं माहित नाही. माझा स्वतःचा अनुभव शेअर करतो मी. तसं काही माझ्या विक्रीसाठी म्हणून मी व्यवसाय म्हणून विक्रीचा माझा नाही, पण मी ते आपल्याकडे नवीन आहे, आपले लोक कुठेच आहे, चाळीसगावला चाललेत, कुठं त्या युट्यूबवर बघून इकडे तिकडे चाललेत. ते लोक काय करतात, खाट्या शेळ्या काही देतात, अशा शेळ्या काही देतात, काही भाव लावतात. त्याच्यापेक्षा तुम्हाला खात्री, हा माझ्याकडे शेळी जर तुम्हाला खराब वाटली, काही तिला बाद निघली तर ती वापस आणा, तुम्हाला बदलून दिल्या जाईल.
दुसरा व्यापारी तुम्हाला करणार नाही, माझा व्यापार नाही, पण मी ती बदलून देईल.
म्हणजे आपलं शेतीमधून व्यवसाय सुरू आहे आणि त्यासोबतच आपण विक्री पण करताय.
हा, आणि माझी खरं उद्दिष्ट काय, मी समाजसेवक नाही, पण मला वाटतं की कोणतरी हे करावं अजून चार जणांनी, म्हणून हे.
बर,
आणि हे चांगली हे, आणि याच्यात दोन रुपये राहतात. ह्या शेळीसाठी लिंबाचा पाला, जे आपल्याकडे झाड झुडूप आहे ना, कोणतीही वस्तू खाते, कोणताही झाडपाला खाते त्या आपल्या शेळ्यावणी नाही, पळापळ नाही, काही नाही. हे बघा, हे सुद्धा काठेवाडी मधलाच एक, हे असे कलर पण मिळतात, पांढऱ्या पण मिळतात, पण आपल्याकडे ते हे होत नाही. मग आणि मी हे नॉमिनल आणलेली शेळी बघा, हे काठेवाडी घोडा आहे, हा काळ्या कलरला आपल्याकडे मागणी आहे, पण हे घोडा आहे घोडा.
बरं, आपल्याकडे जास्त मागणी कोणत्या कलरला आहे? पकडा पकडा दिला.
हे बघा, अजून हिला सुद्धा दोन महिने टाइम आहे. आज अशी कास आहे, उद्या काय कशी होईल पहा. आणि समोर आहे, हे काय फसवेगिरी नाही काय नाही, पण याच्यात उतरा.
शेतकरी मित्रांनो, ही होती मिसाळ सरांची मुलाखत आपण पाहिली. संपूर्ण त्यांच्या शेतामध्ये, खोकरमाव गावाच्या शिवारामध्ये ते शेतामध्ये हे शेळ्या चारित होते. जवळपास मेंढ्यासारख्या पूर्ण खांडची खांड पन्नास शेळ्या पूर्ण काठेवाडी जातीच्या गावरान शेळी पालनापासून सुरुवात केली. एकदम साध्या पद्धतीने शेतामध्ये चारणं, अजून कुठल्याही शेळीला लसीकरण दिलं नाही. लसीकरण हे देणं महत्वाचं आहे, पण त्यांच्याकडे जे शेळ्या आहेत या शेळ्यांना सारखं आणल्यापासून ग्राहक आहे, शेतकरी घेऊन जातात. गावामधले जे आहेत नवीन ज्यांना शेळी पालन करायचं असे ग्राहक त्यांच्याकडे येत असतात आणि त्यांच्याकडे ह्या शेळ्या जसं आणतात तसं ते विक्री करतात. तर अशा पद्धतीने ही माहिती आपण पाहिली. संपूर्ण माहिती कशा पद्धतीने आहे, काय आहे, शेळी पालनाची सुरुवात कशा पद्धतीने केली पाहिजे, शेळी पालन परवडतं का, संपूर्ण माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही प्रश्न राहिले असतील आम्हाला कमेंट करा, कशा पद्धतीने तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये माहिती हवी आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, ज्यांना काठेवाडी जातीमध्ये शेळी पालन करायचंय, या शेळी पालनामध्ये उतरायचंय. आणि एक तुमची अनमोल आम्हाला कमेंट कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ज्यांना ह्या शेळ्या खरेदी करायच्या आहेत, स्क्रीनवरती मिसाळ सरांचा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडून सविस्तर माहिती घ्या. हे शेळी पालन आहे खोकर मावगाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणी. तर चला मित्रांनो, थांबूया, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.
राम राम.